नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे नावडे कॉलनी फेस 2 फेस 1 येथे आणि आपल्यासोबत आहेत सुरेश कुराडे सर, जे सायबर सेलवर जे कॉल येतात, फ्रॉड कॉल, त्याबद्दल मार्गदर्शन करत आहेत.
तळोजा पोलीस स्टेशन.
तर नक्कीच मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्याकडून माहिती घेऊया की काय ते माहिती लोकांना सांगतात आणि कशी जनजागृती करतात. नमस्कार सर.
नमस्कार, मी पोलीस उपनिरीक्षक सुरेश कुराडे, तळोजा पोलीस स्टेशन. सायबरबद्दल अवेअरनेस, सायबरबद्दल लोकांना माहिती व्हावी, म्हणजे फ्रॉड कॉल येतात, तुमच्या वडिलांना अटक केलेली आहे, हे काय अशा बऱ्याच प्रकारचे चुकीची माहिती घेऊन पैशांची म्हणजे फसवणूक करतात. याबाबत आम्ही दिवसभरात गर्दीच्या ठिकाणी जाऊन आम्ही लोकांना जमवून आम्ही त्यांना सायबरबद्दल जागृत राहण्यासाठी आम्ही माहिती देत आहोत.
नक्कीच सर, अलीकडे भरपूर अशा घटना घडलेल्या आहेत की लोकांना कॉल येतात, हे दाबा बटन, तो दाबा, OTP सांगा आणि फसवणूक होते पैशांची, अकाउंट खाली होते.
बरोबर. बरोबर. हां.
तुम्ही छान कार्यक्रम करता सर.
हां.
या तळोजा पोलीस स्टेशनमार्फत किती ठिकाणी असे कार्यक्रम आता आयोजन
नाही, आमच्या पूर्ण आयुक्तालयामध्ये आहेत. आमच्या माननीय CP साहेबांच्या आदेशाने आमच्या पूर्ण आयुक्तालयामध्ये हे कार्यक्रम होतात.
नक्कीच सर, आपले कमिशनर मिलिंद भारिंदर साहेब यांनी हे कार्यक्रम राबवलेला आहे नवी मुंबईमध्ये.
हो, हां, राबवलेलं आहे, राबवलेलं आहे.
ओके सर, आज दिवसभरात किती ठिकाणी आपला कार्यक्रम झाला?
आम्ही 2-3 ठिकाणी केले आज.
हो,
नावडे गावात गेले, तोंडरे गावामध्ये गेले, हां, MIDCमध्ये आज संध्याकाळी दुपारी वगैरे, दुपारी बी झाला आमचा प्रोग्राम. हां
नक्कीच सर, आपले आता नवीन सिनियर PI आलेले आहेत प्रवीण माने भगत सर, मी त्यांनाही भेटणार आहे याबद्दल आणि ते खूप छान तुमच्या तळोजा पोलीस स्टेशनमार्फत कार्यक्रम होत आहे.
हां.
नक्कीच आमच्या पत्रकारांकडून यो जनतेला सांगणं आहे की सायबर जे फ्रॉड कॉल आहेत किंवा सायबर जे घटना घडत आहेत त्याबद्दल नक्कीच जनजागृत राहावे आणि सुरक्षित राहा. आणि काही हेल्पलाईन वाटल्यास त्वरित सर आपला हेल्पलाईन नंबर सांगू शकता का?
112 पब्लिक, नाही नाही, 112 आहे ना? नाही नाही नाही, सायबर
सायबर सेल कोणाचा किती नंबर आपला डायल केला आहे सर?
म्हणजे सायबरचा किती नंबर आहे? सायबरचा 1930 आणि 112ला जरी तुम्ही केलं तर पोलीस तुमच्याकडे तात्काळ येणार आणि तुमची मदत करणार.
आणि नक्की सर 100 नंबरलाही डायल केला तरी तुम्हाला जनतेला सहकार्य मिळू शकते.
हा येणार, हां, लिंक भेटू शकते.
जेव्हा सर
112ला करा फोन, तुम्हाला 2 मिनिटात पोलीस येणार तिथं.
नक्की सर, मी जेव्हा आलो तेव्हा बघतो भरपूर तुम्ही इथं लोकांना मार्गदर्शन करत होता. तर एक शेवटचा प्रश्न सर, तुम्ही काय सांगू शकता जनतेला यामार्फत?
या मार्फत आम्ही जनतेला हे सांगतो की सायबरबाबत जागृत व्हावी, चुकीचे कॉल घेऊ नये, चुकीचे OTP लोकांना OTP देऊ नये आणि त्याच्याबद्दल त्यांनी जागृत राहावं आणि त्यांची फसवणूक होऊ नये.
नक्कीच आपल्यासोबत आहे सुरेश कुराडे सर, यांनी खूप छान माहिती सांगितलेली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.